नमस्कार, स्वागत आहे समिंद्रा गोट फार्मच्या यूट्यूब चॅनलवर. तर संध्याकाळचे 4:30 वाजलेले आहेत आणि जनावराला पाणी पाजायला सुरू आहे. कमी करू का दादा? त्या डब्यानं टाक पाणी.
बंद कर, बंद कर, बाहेर पडली ती.
असं पाटीवर पाणी टाकल्यानंतर म्हैस जरा चांगलं पाणी पिते, त्याच्यामुळं पाटीवर टाकाय सुरू आहे पाणी. आणि ती दोन्ही गाई पण पाजवायच्यात पाणी. आता पांढरी गाय पाजवायची असेल ना, आणली का? तिला इकडची सवय नाही बघा, असं असते उन्हाळ्यात सवयला तिकडची लागलेली आहे जनावराला आमच्या. शेजारीच्या शेतात पाणी जाऊन प्यायची, त्यांचा हौद आहे त्याच्यावर. तर ती घरच्या आता इथं पाणी असून पाणी पित नाही ती दोन्ही गाई, तिकडं पाजून आणावं लागतं. तर दादानं आधीच ती पाजून आणल्यात तिकडं. पाणी सुरू करू का आणखी? बस झालं का?
पार होत आलं तर संपत.
झालं पेच. वासराला पाजू का पाणी? वासराला पाजवायचं पाणी अंबिकाला. आणि म्हैस खूप शांत आहे ही आमची, वगारच आहे. 2च दिवस झाले भरवून, एकदा मागं भरवली होती पण परतली ती. आणि बघा कोंबड्यांना वेस्टेज टाकलेलं आहे, हॉटेल वेस्टेज खायला सुरू आहेत. कशा पळत्या तिकडं तिकडं. तर खूप मोकळी जागा आहे आमच्या इथं कोंबड्यांसाठी, तिकडं पण कधी कधी सोडतो आणि इथं पण असं मोकळं आहे. आणि ही इथं रात्री असतात शेळ्या. इथं मी झाडून काढून भरलं नाही केर, तर बघा कसा इचकीला. आणि झाडून काढलेलं आहे मी इथलं. आता इथं पण कोंबड्या फिरवतो, म्हणजे सोडतात मोकळे आम्ही. आणि आता अंबिकाला पाणी पाजायचे. आपण आता अंबिकाला पाणी पाजू.
वासरू लवकर आपलं ते ही शेळीचं पिल्लू जे आहे का ते लवकरच पाजून घेतात पाणी. हे बघा अशा लगेच निघत्या. पाय अडकला, थोडं उघडाय भाग नाही, कोंबड्या लगेच इकडं पळतात. लय उशीर केला बाप्पा सोडा. बरोबर
वासरू सुटलं बाप्पा.
बाप्पा वासरू सुटला बघा.
आलं बघा माग.
मारील मारील तुम्हाला. ताव तोडलं काय की बघा वासरानं. धरू लाग बाप्पाला दादा,
बाप्पा काय बांधा.
धरू लाग बाप्पाला. हे बघा वासरू सुटलंय त्यांचं. आणि शेताला शेत चिटकून, शेडला शेड चिटकून असतात. आणि काल एक लाईव्हला आले होते व्यक्ती, तर ते म्हणले गाय मोकळ्या सोडून द्या, गाईला बांधतात कशामुळं गोट्यात. तहान लागली पिल्लूला, अमू तहान लागली तुला, पे पाणी. नाही का प्यायचं पाणी अमू? नाही प्यायचं पाणी? नाही प्यायचं काही की जे हवा थंड वातावरण आहे जरा आहे, थोडं ऊन पण उगं थोडंसं हवा सुटलेली आहे. तर आपण हेच पाणी पुन्हा आता कोंबड्याच्या भांड्याने भरू. आणि हे इथं रात्री असतात कोंबड्या आणि मध्ये असतात शेळ्या. आणि तुम्हाला म्हैस आणि गाय दाखवते. ठेवला का भरून शेळ्यांना? सापडलं का त्यांचं वास? हे बघा गाई ह्या दोन्ही आणि म्हैस इथं मध्ये बांधली पाणी पाजून. व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा आणि व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.